डिसेंबर 2023 हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेत आमदार प्रसाद लाड यांनी औचित्याच्या मुद्द्यांच्या आधारे सोलापूर शहरातील साखरपेठ परिसरातील वक्फ बोर्डाच्या जागेवरील हिंदूचे पलायन व प्रशासनाकडून होत असलेल्या अन्यायाचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला मंत्री गिरीश महाजन यांनी कारवाईचे संदर्भात उत्तर दिले होते. सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून व महापालिकेकडून अद्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तरी या निषेधार्थ साखरपेठ पद्मनगर परिसरातील हिंदू अन्यायग्रस्त हिंदू कुटुंबांना न्याय मिळवण्यासाठी हिंदू समाजावर अन्यायकारक असा वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्यात यावा, लव जिहाद विरोधी कायदा करावा, सिद्धेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमणे या व इतर मागण्यांसाठी 6 जानेवारी 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौक हिंदू जन आक्रोश मोर्चाचे सकल हिंदू समाजातर्फे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच हिंदू जन आक्रोश मोर्चाचे कन्ना चौकात जाहीर सभेत रूपांतर होणार आहे. तरी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी व जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी आमदार नितेश राणे व तेलंगणाचे आमदार राजासिंह ठाकूर.
जय श्रीराम. सोलापूरमध्ये 6 तारखेला म्हणजे उद्या शनिवारी महामोर्चा निघणार आहे की वक्फ बोर्डाचा कायदा रद्द व्हावा, त्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं ते कन्ना चौकापर्यंत मोर्चा काढणार आहे आणि त्यामध्ये वक्ते म्हणून आपले राजासिंह ठाकूर व निलेशजी राणे हे येणार आहेत आणि शिवाचार्य महाराज ते आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. असे सर्वांच्या उपस्थितीत महामोर्चा निघणार आहे की जेणेकरून साखरपेठातील लोकांना न्याय मिळावा. आणि महापालिकेला गिरीश लाड साहेबांनी आदेश दिला होता की ज ज ज ज लवकरात लवकर ते साखरपेठातल्या हिंदूंना परवानगी द्या जागा बांधायला आणि जागा मान्य करून घ्या, परंतु त्यांनी कुठलीही हालचाल केली नाही. हा महापालिकेच्या विरोधातला मोर्चा आहे आणि आपल्याला हा मोर्चा सक्सेस करायचा आहे आणि जेणेकरून दिल्लीत आवाज पोचला पाहिजे आणि वक्फ बोर्ड कायदा रद्द झाला पाहिजे. यासाठी मी हिंदू महासभेकडून याला जाहीर पाठिंबा दिलो आहे आणि लवकरात लवकर आपले सकल हिंदू समाज यामध्ये सर्वजण आयोजक संयोजक सर्वजण उतरून आपण हे मोर्चा सक्सेस करत आहोत. जय श्रीराम.
कुठून कुठंपर्यंत आणि कुठं मोर्चा ठिकाण
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौका या दरम्यान मोर्चा कन्ना चौकामध्ये सभेमध्ये रूपांतर होणार त्या मोर्चाचं आणि तिथं मग 6 वाजता आपल्याला भाषणाला सुरुवात होईल.